मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. उद्या जी हैदराबाद गॅजेट रद्द करावा याच्या विरोधात जी ओबीसी सभा पार पडणार आहे त्या सभास्थळावर मी आहे. उद्या मंत्री छगन भुजबळ हे याच ठिकाणी येऊन जे ओबीसी बांधव आहेत त्यांना संबोधित करणार आहेत. त्याचबरोबर हे हैदराबाद गॅजेट रद्द करावा या प्रमुख मागण्या या ठिकाणी ओबीसीचे अनेक नेते येणार आहेत. त्याच्या अगोदर या ठिकाणी काही ओबीसी बांधव आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, कुठून आलात?
मी माजलगावून आलो. मी या मेळाव्याची जी तयारी आहे या तयारीनिमित्त त्या प्रोसेसमध्ये आहे आणि माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची उद्या महाएल्गार सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी माननीय Dhananjay Munde साहेब त्या ठिकाणी ओबीसीचे दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. मान्यवर, त्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. मी या मेळाव्याच्या निमित्ताने या आपल्या पूर्वकल्पना म्हणून मी तमाम ओबीसीला सांगू इच्छितो की उद्या होणाऱ्या महाएल्गार सभा ही खूप अतिशय महत्त्वाची आणि ओबीसीचं एक हे आहे. ओबीसी जिवंत राहायला पाहिजे आणि जी काही दोन सप्टेंबरला जे जी आर निघलेला आहे तो जी आर रद्द झाला पाहिजे. तर जे जी आर जर तो रद्द नाही झाला तर मला वाटतं की यावर्षीची दिवाळी पण साजरी नाही झाली पाहिजे. कारण ओबीसी हा आहे की ओबीसीचं एक मुखपत्र आहे, ओबीसीचं एक तमाम ओबीसीचं एक क्षेत्र आहे की की ओबीसी त्या त्या ह्याच्यामुळं आज मी एक सरपंच आहे, ओबीसी सरपंचाला जागा सुटल्यामुळं मी स उ उभा आहे. तेच जर समजा मला जर जागा नसती सुटली ओबीसीला तर मी शक्य सरपंच झाले नसतो, कारण ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली एक देण आहे. तमाम ओबीसींना मी एवढंच आवाहन करेल की उद्याचा जे झालेला तो गॅ गॅजेट आहे मागं, तो गॅजेट हा रद्द करण्यात यावा आणि उद्या येणाऱ्या सभेमध्ये तमाम ओबीसींनी महिलांसहित पुरुषांसहित महिला ओबीसी सर्व लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे एवढं मी सांगते.
दुसरा दुसरा एक प्रश्न आहे माझा, तुम्ही ज्या किटी आडगाव गावचं नेतृत्व करता, सरपंच, त्या गावामध्ये पंकजा मुंडे ज्यावेळेस लोकसभेला प्रचारासाठी आले होत्या त्या ठिकाणी त्यांना काय मराठा बांधवांनी जे आहे ते वापस पाठवलेलं. तुमच्या साधारण तू त्या गावातून ओबीसी किती येणार आहेत आणि माजलगाव परिसरातून किती येतील?
माझ्या माझ्या किट्टी आडगावमधून ओबीसी जवळजवळ बावीसशे पन्नास ओबीसीचा लोक आहेत. मी तमाम माझ्या किट्टी आडगावातून स्वतः बारा गाड्याचे नियोजन केलेलं आहे आणि माझ्या आजूबाजूला बाजूला बरेच काही गोविंदवाडी आहे, वाघोर आहे, राजेगाव आहे, मालीपारगाव आहे, रामनगर आहे वगैरे ह्या सगळ्या गावातून दहा दहा वीस वीस गाड्याचं नियोजन झालेलं आहे. तमाम ओबीसीच्या माध्यमातून मी सांगतो की माजलगावातून सातशे गाड्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे उद्या येण्यासाठी.
नक्कीच. तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात?
माझं नाव किसकिंदा दिलीप पांचाळ, मी बीडमधूनच आलेले आहे. गेल्या दोन हजार सोळापासून ॲडव्होकेट Subhash raut यांच्यासोबत ओबीसीचं काम करतो. आम्ही अनेक प्रश्न मांडलेले आहेत ओबीसीचे. वेळोवेळी आम्ही वेळ ओबीसीच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहेत. नक्कीच या दोन सप्टेंबरचा जो जी आर सरकारने काढलेला आहे त्याचा आम्ही निषेधच करतो, कारण ओबीसीचं म, आरक्षण, शैक्षणिक आणि आर्थिक ह्या सगळ्या गोष्टीचं अ, धोक्यात आलेलं आहे. आणि बीड जिल्ह्यातूनच नव्हे तर मराठवाड्यातून ज्या बीड जिल्ह्यामध्ये उद्याच्या एल्गार मेळाव्यासाठी जे लोक येणार आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि सगळ्या लोकांनी वेळोवेळी म्हणजे अ, जे येणार आहेत तर त्यांनी सावकाश यावं, अ, गाड्या पार्किंग व्यवस्थित करावेत. आणि अ, महिलांना जास्तीत जास्त मी आवाहन करेन की रात्र वैरेची आहे, आपल्याला घरात बसून चालणार नाही. सगळ्यांनी रस्त्यावर उतरून या सरकारला आपली एकजूट दाखवणं गरजेचं आहे. आणि आदरणीय छगन भुजबळ साहेब आणि ॲडव्होकेट सुभाष भाऊ हे लढत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा होत आहे. तर खरंच ह्या मेळाव्याला सर्वांनी उपस्थित राहून एकजूट क करावी आणि अ, हा जी आर जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत ओबीसीला शांती भेटणार नाही, एवढंच मी आवाहन करते.
मयुरी बांगर देखील तुम्ही या ठिकाणी आलात ताई, काय असणार आहे महिलांना आव्हान या सभेसाठी?
महिलांना तर मी आवाहन करतेच की तुम्ही लाखोच्या संख्येनं याला उपस्थित राहा आणि तुम्ही प्रत्येक घरातल्या प्रत्येक सदस्यांनाही घेऊन ह्या मेळाव्याला उपस्थित राहावं. आदरणीय छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा संपन्न होत आहे आणि छगन भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आदरणीय श्री धनंजयजी मुंडे साहेबसुद्धा या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहे. धनंजय मुंडे साहेबांनी आत्ताच एक जी आर काढला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला आहे की महाराष्ट्रातून जेवढेही ओबीसी समाज ओबीसी समाजाचे बांधव इथे दाखल होणार आहेत उद्याच्या मेळाव्यासाठी, त्यांना टोल फ्री करण्यात यावा. तर एवढी जर ओबीसी समाजाला जर धनंजय मुंडे साहेब एवढी साथ देत असेल तर ओबीसी समाजाला पण मी आवाहन करते, महिला असतील, युवक असतील, युवा असतील, त्या सर्वांना मी असे आवाहन करते की तुम्हीही लाखोच्या संख्येने उपस्थित राहा. आपले छगनजी भुजबळ साहेब पुढे लढत आहेत, धनंजय मुंडे साहेब लढत आहेत, Gopichand Padalkar लढत आहेत. आपण त्यांना एकजूट दाखवून देण्यासाठी लाखोच्या संख्येने इथं येऊन उपस्थित राहा असं मी आवाहन करते.
तुमचं काय नाव? ओबीसी बांधवांच्या जी भावना आहेत त्या प्रतिक्रिया त्याचबरोबर या ठिकाणी तीव्र आहेत. त्याचबरोबर छगन भुजबळ यांच्या सभेला जो विरोध केला जातो त्यावर देखील या ठिकाणी ओबीसी बांधवांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आता ही सभा कशी पार पडते, त्याचबरोबर किती ओबीसी समाज या ठिकाणी सभेसाठी येतोय तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.